बातमीपत्राची सुरुवात करतोय अत्यंत महत्त्वाच्या बातमीनं. महाराष्ट्राची अभिमानाची बातमी आहे असं म्हणायला हरकत नाही. छत्रपती शिवरायांचे 12 किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये या किल्ल्यांचा समावेश झालाय. महाराष्ट्रातील 11 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये सामील झाले. शिवनेरी, रायगड, राजगड, प्रतापगड या सर्व किल्ल्यांना या यादीमध्ये स्थान देण्यात आलंय. जागतिक वारसा यादीमध्ये या किल्ल्यांचा समावेश करण्यात आलाय. यातले 11 किल्ले हे महाराष्ट्रातले आहेत, तर एक किल्ला तमिळनाडूतला जिंजी हा किल्ला आहे. महाराष्ट्रासाठी अत्यंत आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता आपल्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेले आहेत. शिंदे सर, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
होय.
काय प्रतिक्रिया आहे पहिली, कारण जागतिक वारसा यादीमध्ये महाराष्ट्रातल्या 11 किल्ल्यांचा समावेश झालाय.
नाही, खूप महाराष्ट्रासाठी आणि तमाम शिवसेनांसाठी ही अतिशय आनंद आणि अभिमानाची बाब आहे की 12 किल्ले आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे
जी जी
जागतिक वारसा यादीमध्ये त्यांचा समावेश झाला आणि साता समुद्रापलीकडे पूर्ण जगभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती आणि त्यांचं शौर्य या माध्यमातून पोहोचणार आहे.
जी जी
आणि खऱ्या अर्थाने आपण सगळेजण भाग्यवान आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांची युनेस्कोच्या यादीमध्ये जागतिक वारसा आले.
जी जी
यामुळे महाराष्ट्रातले छत्रपती महाराजांचे किल्ले याची माहिती जगभर मिळेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद यांचा हे सगळे डोळ्यासमोर ठेवून आपण राज्याचा कारभार करतोय.
जी जी जी
आणि त्यामुळे गडकोट किल्ले, गडांचं संवर्धन, किल्ल्यांचं संवर्धन ही देखील मोहीम आपण राज्य सरकारने हाती घेतली आहे.
जी जी शिंदे सर, मी त्याच प्रश्नाकडे खरं तर येणार होतो, कारण आता ही एक मोठी जबाबदारी आपल्या सगळ्यांवरती वाढलेली आहे की या किल्ल्यांचं संवर्धन व्हायला हवं, त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टींची उणीवा असतील त्याचं त्या गोष्टी करायला हव्यात, त्याकरता म्हणून सरकार आता काही नवीन पावलं उचलेल का?
यामध्ये हा बिलकुल. आता तर खरं म्हणजे हे जागतिक वारसा यादीत हा सगळ्यात आपल्यासाठी एक अभिमानाचा आहे, गौरव आहे राष्ट्राचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादात घडले आणि त्यामुळे या किल्ल्यांचं संवर्धन जतन तर आता अनेक रायगड, प्रतापगड सर्व किल्ल्यांवर आता संवर्धनाचं काम सुरू आहे.
जी जी
आणि आता 12 किल्ले जे आहेत ते जागतिक वारसा यादीमुळे जगभरातले लोक इथे येतील, इतिहासप्रेमी, आणि त्यामुळे सरकार आपली जबाबदारी वाढली आहे.
जी
नक्कीच या किल्ल्यांचं हे ऐश्वर्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, हे आपलं खऱ्या अर्थाने हे हा इतिहास, हे आपलं असेट आणि म्हणून हे जपणं हे आपलं कर्तव्य आहे.
जी
आणि म्हणून मी यासाठी सांस्कृतिक विभागाचे आमचे त्यावेळचे सुधीर भाऊ खारगेजी आणि त्यावेळेस devendrafadnavis साहेबांनी देखील केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला, आदरणीय मोदी साहेबांनी देखील त्यांचाही याच्यामध्ये मोठं काम आहे.
जी जी जी
सगळ्यांचे कलेक्टिव्ह एफर्ट्समुळे त्या ठिकाणी पाठपुराव्यामुळे हा आजचा दिवस जो आहे सुवर्णाक्षराने लिहित याच्यात इतिहासात नोंद होईल असा आहे.
नक्कीच
आणि म्हणून मी यासाठी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो.
नक्कीच. शिंदे साहेब, या गड किल्ल्यांना भेटी देणाऱ्या आपल्या जे स्थानिक आहेत म्हणा किंवा महाराष्ट्रातली मंडळी आहेत, राज्यातली, देशातली मंडळी आहेत, यांची देखील संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते.
आणि आपले
त्यांना तुम्ही या निमित्तानं काय आवाहन कराल?
नाही बघा, गडकोट किल्ल्यावरचं संवर्धन करणं, जतन करणं, याचबरोबर तिथलं अतिक्रमण काढणं हे देखील सरकारने या ठिकाणी बऱ्याच देखील आपण काढलेलं आहे, पुढे सुरूही आहे. आता जे शिवभक्त आहेत, इतिहास प्रेमी, त्याचं पावित्र्य देखील, मांगल्य त्याचं पावित्र्य राखलं पाहिजे, यासाठी देखील केला पाहिजे.
जी नक्कीच. जी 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 नक्कीच. धन्यवाद शिंदे साहेब, तुम्ही आमच्याशी बोललात त्यासाठी.
The Maratha military landscapes represent a unique fusion of military innovation, ecological adaptation, and architectural excellence shaped by the rugged landscapes of the inimitable spirit of the Maratha polity. We dedicate this inscription to the wisdom of Chhatrapati Shivaji Maharaj, whose legacy lives on through these military landscapes and the work of the Marathas for the well-being of the people.
दरम्यान या सगळ्यावरती राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देखील जय महाराष्ट्रला प्रतिक्रिया दिली आहे, आपण पाहूया.
सर्वांकरता अतिशय ऐतिहासिक, अभिमानास्पद आणि गौरवशाली क्षण आहे की आपले आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये स्थान देण्याचा प्रस्ताव मंजूर केलेला आहे. खरं म्हणजे किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड याच्यासहित साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी आणि तमिळनाडूतील जिंजी या किल्ल्याचा यामध्ये समावेश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी हे 12 किल्ले युनेस्को करता नॉमिनेट केले होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की युनेस्कोच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये 20 वेगवेगळ्या देशांना मतदान करायचं होतं आणि या 20ही देशांनी आपल्या छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत घेण्याकरता मतदान केलं आणि एक मताने हे किल्ले आता जागतिक वारसा यादीमध्ये आलेले आहेत. मला असं वाटतं की महाराष्ट्राकरता, मराठी माणसाकरता, हिंदुस्थानकरता, छत्रपती शिवरायांना मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकरता ही एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे, अतिशय गौरवाचा हा क्षण आहे. आणि म्हणून मी संपूर्ण भारतवासियांचे आणि महाराष्ट्रातील 14 कोटी लोकांचं मनापासनं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. विशेष आभार देशाच्या प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचे मानतो आणि त्यासोबत या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आमचे मंत्री सांस्कृतिक कार्य आशिष शेलार असतील, आमचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे असतील, यांनी देखील अतिशय चांगली कामगिरी केली. यासोबत केंद्र सरकारच्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, केंद्र सरकारमध्ये सांस्कृतिक कार्य विभाग यांनी आपल्याला मदत केली. मी स्वतः सगळ्या जे काही अँबॅसेडर्स आहेत वेगवेगळ्या देशांचे त्यांच्यापर्यंत संवाद साधला आणि मला अतिशय आनंद आहे की आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी देखील याच्यामध्ये चांगली मदत केली आणि म्हणूनच आपण अशा प्रकारचा हा एक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी करून घेऊ शकलो. म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो.
दरम्यान मंत्री आशिष शेलार यांनी देखील या संपूर्ण प्रकरणावरती आनंद व्यक्त केलाय, आपण पाहूया.
भारत सरकारच्या मदतीने महाराष्ट्र सरकारने पाठवलेला आपला प्रस्ताव सर्व अडथळे पार करून आज पॅरिसमधल्या त्या बैठकीमध्ये सर्व राष्ट्रांनी वर्ल्ड युनेस्कोचे सदस्य असलेल्या हे मान्य केलं, त्याला समर्थन दिलं आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गडकिल्ल्यांना मानांकन मिळालं जागतिक वारशाचं.
दरम्यान या किल्ल्यांमध्ये कोणत्या किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे, महाराष्ट्रातले किती किल्ले आहेत आणि एकूण देशभरातले किती किल्ले आहेत आपण बघूया. महाराष्ट्रासाठी ही अभिमानास्पद गोष्ट आहे. रायगड, प्रतापगड, राजगड, पन्हाळा, शिवनेरी आणि लोहगड या किल्ल्यांचा या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. त्याच पद्धतीनं साल्हेर, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी या किल्ल्यांचा समावेश आहे. महाराष्ट्रातले एकूण 11 किल्ले आपल्याला या यादीमध्ये त्यांचा समावेश झाल्याचं पाहायला मिळत आहे.